नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्यांच्या सुविद्य पत्नी प्रतिभाताई पवार यांचा संयुक्त वाढदिवस साजरे करण्यासाठी या ठिकाणी शाळेचे उपस्थित आदरणीय संस्थापक क्रांतिकार विलासजी माने साहेब, हा वाढदिवस साजरे करण्यासाठी या ठिकाणी आमचे स्नेही आदरणीय अंकुशजी डेरे साहेब, त्यासोबत संस्थेचे सचिव विकासजी माने साहेब, संस्थेच्या माजी अध्यक्षा आदरणीय वहिनी, त्यासोबत संस्थेचे मुख्याध्यापक गणेश वाडे सर, मुख्याध्यापिका पंडित मॅडम, रागेश्रीताई, आयुबाई शेख, त्यासोबत Jadhav sir, Shrishailya Biradar sir, Asture sir, या मंचावरती उपस्थित उमाकांत सुरोशे सर, समोर बसलेल्या सर्व शिक्षिका शिक्षक आणि ज्यांच्या वाढदिवसासाठी या ठिकाणी सर्व माने साहेबांच्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सर्व परिसरातील सर्व महिला, विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी, वाढदिवसाचं स्वरूप प्रत्येकाच्या वेगवेगळं असतं, पण मी गेल्या अनेक वर्षापासून आदरणीय क्रांतिकार विलासजी माने साहेब यांचा वाढदिवस साजरे करत आहे. या वाढदिवसाचं स्वरूप मी पाहतो. जो व्यक्ती आपल्या स्वतःच्या मुलाचा वाढदिवस साजरी करत नाही, आश्रय, जो व्यक्ती आपल्या मुलीचा वाढदिवस साजरी करत नाही, जो व्यक्ती स्वतःचा वाढदिवस साजरी करत नाही, पण आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब आणि त्यांच्या पत्नी यांचा वाढदिवस न चुकता
गेली 30 वर्षापासून आपल्या देशाचे जाणते राजे शरदचंद्रजी पवार साहेब आणि त्यांच्या सुविद्य पत्नी प्रतिभाताई पवार ह्या दोघांचं आम्ही विविध कार्यक्रमानं वाढदिवस साजरा करतोय.
कधी क्रिकेटची मॅच घेऊन साजरा करतोय, कधी वेगवेगळे खेळ घेऊन साजरा करतोय, कधी रक्तदान शिबिर घेऊन साजरा करतोय, कधी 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 साड्या वाटप करून साजरा करतोय. आणि गेली 5 ते 10 वर्षापासून कंटिन्यू आम्ही आहे साड्या वाटप, शाळेतल्या लेकरांना गणवेश वाटप, वह्या, पेन हे सगळं साहित्य वाटप करतोय. आणि 25-30 वर्षापासून आम्ही पवार साहेबाचं ते आम्हाला बोलले म्हणून करत नाही, ते आम्हाला पाहिजे म्हणून आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा करतोय आणि त्यांना शुभेच्छा देतोय. आपण अजून आपलं दीर्घ आयुष्य लाभो आणि आपण अजून किती तर वर्ष जगलं पाहिजे आमच्यासाठी, एवढी प्रार्थना करतोय. आणि पवार साहेब आणि प्रतिभाताई हे कधीच मुलाबाळांची अपेक्षा केली नाही, म्हणून माझ्या ह्या शाळेला प्रतिभाताईंचं नाव दिलोय. सावित्री आपल्या वेणूताईला मुलंच नव्हते यशवंतराव चव्हाणांच्या घरच्यांना, परंतु ते महाराष्ट्र, भारत सगळे माझेच मुलं आहेत म्हणत होते, म्हणून वेणूताईचं नाव आमच्या प्राथमिक आश्रमशाळेला दिलोय. म्हणजे दोन्ही मातेचं नाव, दोन्ही आईचं नाव आम्ही आमच्या शाळेला देऊन त्या नाव लौकिक करण्याचा प्रयत्न आणि त्यांच्या नावाला कुठंच कलंक लागणार नाही किंवा कुठंच गालबोट लागणार नाही, याचा आम्ही प्रामाणिकपणे भटक्यामुक्त जमाती संघटना प्रयत्न करत आहे.